नमस्कार. महाराष्ट्र राज्यातील तमाम asha सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांचा आमचा सप्रेम नमस्कार. गुरुजन चॅनलच्या माध्यमातून तुमच्या पगारवाढी संदर्भामध्ये आपण सातत्याने चर्चा करत आहोत. आज मात्र आपल्याला खूपच मोठी अपडेट मिळालेली आहे. ती म्हणजे अशी की asha सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्या पगारामध्ये 15,000 रुपयांची वाढ ही निश्चित झालेली आहे आणि त्यासोबतच गटप्रवर्तक आणि मदतनीस यांच्या पगारीमध्ये 2,000 रुपयांची वाढ अपेक्षित आहे. अशा प्रकारची माहिती आज आपल्याला मिळालेली आहे. या संदर्भामध्ये प्रशासकीय स्तरावर आणि वित्त विभागामध्ये नेमकी काय चर्चा सुरू आहे या संदर्भामध्ये आम्ही तुम्हाला पूर्ण अपडेट देणार आहोत. आणि महाराष्ट्रामधला शपथविधी जो लांबलेला आहे त्याचा आणि नेमका पगारवाढीचा काय संबंध आहे या संदर्भात देखील सविस्तर या ठिकाणी आपण माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ जर नवीन असाल, चॅनलला जर नवीन असाल तर व्हिडिओला आताच लाईक करून ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण पाहणार आहोत asha सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांच्या पगारवाढी संदर्भामधली सगळ्यात मोठी, सर्वात विश्वसनीय आणि खात्रीशीर अपडेट. सर्व asha सेविका आणि अंगणवाडी सेविका यांनी प्रचंड पोटतिडकीने लाडक्या बहिणी योजनेचे फॉर्म भरलेले होते. त्यांचे 50 रुपयाप्रमाणे जे पैसे आहेत ते तुमच्या खात्यावरती आता अगदी 2 ते 3 दिवसामध्ये जमा होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. कारण की 2 ते 3 दिवसामध्ये शपथविधी होणार आहे आणि शपथविधी झाल्यानंतर लगेचच, होय, शपथविधी झाल्यानंतर लगेचच asha सेविका व अंगणवाडी सेविका यांनी जे लाडक्या बहिणीचे फॉर्म भरलेले होते ते पैसे या ठिकाणी जमा होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या मनामध्ये या ठिकाणी प्रचंड आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. asha सेविका, अंगणवाडी सेविका अनेक दिवसांपासून वाट बघत होत्या, त्यांच्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आलेत. परंतु ज्या asha सेविकांनी, अंगणवाडी सेविकांनी हे फॉर्म भरले त्यांच्याच खात्यावरती अजूनही पैसे आले नाहीत. त्याच्यामुळे प्रश्न असा पडला होता, असं म्हटलं जातं मराठीमध्ये, जो तळे राखतो तो पाणीसुद्धा चाखेल, पाणीसुद्धा पिईल. परंतु या ठिकाणी जे asha सेविका, अंगणवाडी सेविकांनी फॉर्म भरले त्यांना शासनाने सांगितलं की 50 रुपयाप्रमाणे फॉर्म पैसे येतील, अजूनही ते पैसे जमा झाले नाहीत. त्यामुळे पैसे जमा कधी होतील असा प्रश्न asha सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्या मनामध्ये निर्माण झालेला होता. तर ते पैसे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काय, तर महाराष्ट्रामध्ये काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून एकनाथराव शिंदे यांनी प्रभार स्वीकारलेला आहे. 1 ते 2 ते 3 दिवसामध्ये महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री शपथविधी घेणार आहेत. त्यानंतर मंत्री महोदयसुद्धा या ठिकाणी त्यांचेसुद्धा शपथविधी होणार आहे. आणि ते झाल्याच्या नंतर लगेचच आता जो शपथविधीसाठी वेळ लागत आहे त्याच्यामागचं कारणही आहे की कोणाला कुठलं खातं द्यायचं, म्हणजे जे 3 पक्ष आहेत, भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी, तर यांच्यामध्ये सर्वात महत्त्वाची चुरस आहे की कुठल्या विभागाला कुठलं खातं जाईल. आता आपल्या सर्वांना माहिती आहे की मागच्या 2 ते 2.5 वर्षामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना महिला व बालकल्याण विभाग हे जे खातं होतं हे <coughs> राष्ट्रवादीकडे होतं आणि आदिती तटकरे हे त्या खात्याच्या मंत्री होत्या. आणि त्या खात्याच्या मंत्री असताना देखील या ठिकाणी लाडकी बहीण योजनासारखी अत्यंत महत्त्वाची आणि राज्यभरातील विविध घटकातील स्त्रियांना न्याय हक्क मिळवून देणारी, त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणारी योजना या ठिकाणी जाहीर झालेली होती. आणि अगदी तशाच पद्धतीनं asha सेविका आणि अंगणवाडी सेविका यांचीसुद्धा जी पदं आहेत, रिक्त असलेली पदं आहेत आणि त्यांची पगारवाढ, हे दोन अत्यंत महत्त्वाचे मुद्दे जे महिला आणि बालविकास खात्याच्या अंतर्गत येतात, त्या संदर्भात देखील महिला आणि बालविकास खात्याची भूमिका खूप महत्त्वाची आहे. त्या दृष्टिकोनातून पगारवाढी संदर्भामध्ये हे खातं महत्त्वाचं आहे आणि म्हणून लांबलेला जो शपथविधी आहे त्याच्यामुळं ह्या खात्याला कोण मंत्री मिळतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. हे खातं जर राष्ट्रवादीकडे गेलं तर पुन्हा एकदा आदिती तटकरे हे या खात्याच्या मंत्री होण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. आणि जर समजा हे खातं बदललं गेलं, म्हणजे पक्षांतर्गत भाजपाकडे आलं किंवा शिवसेनेकडे आलं, तर निश्चितच ते मंत्रिपद त्या ठिकाणी बदललं जाणार आहे. मग ह्याचा संबंध पगारवाढीशी काय आहे, तर निश्चितच आहे. बघा, लाडक्या बहिणीची योजनेचे पैसे हे 1500 रुपयावरून 2100 रुपये होणार आहेत, बरोबर आहे, याची आपल्या सर्वांना कल्पना आहे. आणि त्याचबरोबर घोषणापत्रामध्ये, जाहीरनाम्यामध्ये सांगितल्याप्रमाणे asha सेविका आणि अंगणवाडी सेविका यांचा पगार किती होणार होता, 15,000 रुपये. तर ही पगारवाढ नोव्हेंबर 2024 पासून अपेक्षित आहे, अशा प्रकारे आपण सातत्याने चर्चा करत आहोत. कारण की त्याच्यासाठी महत्त्वाचं कारण असं आहे की जर लाडक्या बहिणींची पगार ही जर 1500 रुपयावरून 2100 रुपये ही नोव्हेंबरपासून होईल, कारण की तशी घोषणा नोव्हेंबर महिन्यामध्ये झाली आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये जर घोषणा झालेली असेल तर ती साधारणतः तिची वाढसुद्धा नोव्हेंबरपासूनच होईल. कारण की अनेक लाडक्या बहिणींना आतापासूनच वाटायला लागलेलं आहे की आपल्याला पुढच्या महिन्यामध्ये 2100 रुपये येणार आहेत. परंतु ही प्रक्रिया दिसते तेवढी सोपी नाही, याबद्दल आपल्या सर्वांना कल्पना आहे की आधी मंत्रिमंडळाची बैठक व्हावी लागते. बैठक झाल्याच्यानंतर तो विषय त्या ठिकाणी बैठकीमध्ये यावा लागतो, त्याला मंत्रिमंडळाची मान्यता घ्यावी लागते. मग GR निघतो, वित्त विभागाला कळवले जाते की नेमका किती निधी या ठिकाणी अलॉट करायचा आहे, कुठल्या हेडवरती किती पैसे टाकायचे आहेत. मग वित्त विभाग त्याच्यावरती टिप्पणी देतं की नेमकं कशा पद्धतीनं या ठिकाणी निधी वाटप होणार आहे आणि नंतर मग सर्वांच्या खात्यामध्ये पैसे येतात. त्यामुळे आशा व अंगणवाडी सेविका यांच्या पगारासंदर्भामध्ये सुद्धा हीच अपडेट आहे की या ठिकाणी GR निघणं आवश्यक आहे. GR निघण्यासाठी मंत्रिमंडळ बैठक होणं आवश्यक आहे. मंत्रिमंडळ बैठक होण्यासाठी आधी खातं वाटप झालं पाहिजे, त्याच्यासाठी शपथविधी झाला पाहिजे. शपथविधीला वेळ आहे 2 ते 3 दिवस. त्यामुळं साधारणतः 2 ते 3 दिवसामध्ये ही संपूर्ण प्रोसेस पार पडेल अशा प्रकारे वाटत आहे. आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे, आपण सर्वजण तेवढे सजग आहोत, सुजाण आहोत की एकदा जर समजा या ठिकाणी मंत्रिमंडळाची शपथविधी झाली, मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला, तर त्यानंतर लगेचच 2 ते 3 दिवसामध्ये ही मंत्रिमंडळाची बैठक होत असते. आणि महाराष्ट्रामध्ये सध्या कसं आहे की आता हिवाळी अधिवेशन आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर मंत्रिमंडळ बैठक घेऊन त्याच्यामध्ये जे निर्णय घेतले जातात त्यांना मान्यता मिळण्याचं काम हिवाळी अधिवेशनामध्ये होत असते विधानसभेमध्ये. तर त्यामुळं लाडक्या बहिणींचा विषय असेल, आशा व अंगणवाडी सेविकांचा विषय असेल, यांच्या विषयासंदर्भामध्ये आधी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये त्याची मान्यता होईल आणि मग तो मान्यता झालेला विषय विधिमंडळामध्ये जाईल त्याच्यासाठी जेवढा निधी पाहिजे त्याच्यासाठी त्या ठिकाणी ते सूचना करतील, मग GR निघेल आणि मग तो तात्काळ निधी जो आहे तो आशा व अंगणवाडी सेविका यांच्या पगारवाढी संदर्भामध्ये निर्णय घेतला जाईल आणि तो पगार आशा व अंगणवाडी सेविका यांच्या खात्यामध्ये जमा होईल. आता गटप्रवर्तक आणि मदतनीस यांच्या संदर्भामध्ये काय होईल हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की ज्या तुलनेमध्ये आशा सेविका व अंगणवाडी सेविका यांचा पगार वाढणार आहे तेवढ्याच तुलनेमध्ये या ठिकाणी मदतनीस आणि गटप्रवर्तक यांचीसुद्धा पगारवाढ होणार आहे. आम्हाला जी अपडेट मिळत आहे त्यानुसार साधारणतः 2000 रुपये पगार ही वाढू शकतो. कोणाचा? मदतनीस आणि गटप्रवर्तक यांच्या, म्हणजे त्यांच्या पगारीमध्ये पूर्वीच्या पगारापेक्षा 2000 रुपयांनी त्या ठिकाणी वाढ ही अपेक्षित आहे. ठीक आहे, अशा प्रकारची आपल्याला सध्या माहिती मिळत आहे. आता महाराष्ट्र राज्यामध्ये एकंदरीत कार्यरत असलेल्या आशा सेविकांची संख्या, अंगणवाडी सेविकांची संख्या, त्याचबरोबर आता सध्या रिटायरमेंटवर निवृत्तीवर आलेल्या आशा सेविका व अंगणवाडी सेविका यांची संख्या, ठीक आहे, त्यानंतर मदतनीस आणि गटप्रवर्तक यांची संख्या गुणीला 2000 रुपयांनी गटप्रवर्तक व मदतनीस आणि आशा व अंगणवाडी सेविका यांच्या गुणीला 5000 रुपयांची वाढ, असं एकंदरीत मिळून किती कोटी रुपये निधी खर्च येऊ शकतो पगारवाढीसाठी? पगारवाढ जर करायची म्हटलं तर एकंदरीत किती खर्च येणार आहे? ठीक आहे, मग हा निधी किती कोटी रुपये लागेल, ह्यासाठी ह्या निधी कुठनं वळवता करायचा, याच्यासाठी सोर्स काय असेल? कारण की शेवटी पैशाचं सगळ्या गोष्टींचं सोंग करता येते, पैशाचं सोंग करता येत नाही. त्यामुळं हा निधी कसा येईल, हा निधी कुठल्या ठिकाणाहून प्राप्त करायचा आणि तो कसा वितरित करायचा, हा जो सगळ्यात महत्त्वाचा किचकट प्रश्न आहे, त्याची प्रक्रिया आता सध्या मंत्रालयीन स्तरावरती सुरू आहे, अशा प्रकारची आपल्याला माहिती मिळत आहे. त्यामुळं मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा जर निर्णय व्हायचा असेल तर आधी ही जी सगळी माहिती आहे, आशा सेविका किती, अंगणवाडी सेविका किती, गटप्रवर्तक किती आणि मदतनीस किती, गुणीला त्यांचे 2-2 हजार रुपये आणि 5000 रुपये जर पगारवाढ होत असेल तर एकंदरीत किती खर्च लागेल, ठीक आहे, आणि मग त्याच्यासाठी वित्त विभागाची मान्यता घ्यावी लागेल. मग तो विषय त्या ठिकाणी मंत्रिमंडळ बैठकीसमोर येईल. इतक्या सोप्या पद्धतीनं तो मंत्रिमंडळ बैठकीमध्ये विषय येत नाही. ठीक आहे, त्यामुळं आपल्या खात्याचं मंत्री कोण होणार आहे, महिला आणि बालकल्याण विकास खात्याचं मंत्री कोण होणार आहे, ते किती तातडीनं पोटतिडकीनं हा विषय विधानसभेमध्ये आणि मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेऊन येतात हे महत्त्वाचं आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय आहे, सोयाबीनचा भाव त्या ठिकाणी वाढवण्याचा विषय आहे, म्हणजे शेतमालाला भावच्या संदर्भामध्ये भावांतर योजना आणली जाणार आहे, तो एक विषय आहे. लाडक्या बहिणींचा विषय आहे, 600 रुपयांची वाढ त्याच्यामध्ये होणार आहे. पेन्शनधारक आहे त्यांच्याही पगारामध्ये 600 रुपयांची वाढ होणार आहे आणि आशा सेविका आणि गटप्रवर्तक यांच्या पगारामध्ये 5000 रुपयांची वाढ होणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे एक प्रश्न नाही आहे, सोबत सोबत 5-6 प्रश्न आहेत आणि आशा सेविका आणि अंगणवाडी सेविकांचा हा प्रश्न 5व्या क्रमांकाला होता.
ठीक आहे. त्यामुळं हा प्रचंड महत्त्वाचा विषय असल्याकारणामुळे त्या ठिकाणी आपल्या महिला आणि बालकल्याण विकास विभागाचा मंत्री नेमकं कोण होतं आहे, ते किती पोटतिडकीने, किती मेहनतीने, किती हिमतीने आणि किती तळमळीने तो विषय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आणतात हे पाहणं गरजेचं असणार आहे. अधिकारी ते तयारच असतात, त्यांच्याकडे आकडेवारी तयार असते. मग ज्यावेळेस आपल्याला सांगितलं जाते की तांत्रिक अडचण आहे, प्रशासकीय स्तरावरती काही अडचणी निर्माण झालेल्या आहेत, हे जे आपल्याला सांगितलं जातं हे तात्पुरते कारणं असतात, त्यामध्ये काही जास्त गांभीर्य नसतं, ते फार महत्त्वाचे नसतात. एकदा जर शासनाने ठरवलं की आपल्याला पगारवाढ द्यायची आहे तर ते कुठल्याही परिस्थितीमध्ये हमखास पगारवाढ हे देतील, पगार ही होऊन राहील. आणि ती कधीपासून होईल तर नोव्हेंबर 2024पासून व्हायला पाहिजे. का? कारण की तशी घोषणा झाली नोव्हेंबर 2024मध्ये, बरोबर की नाही? आणि जर समजा विषय लांबला गेला, डिसेंबर आला, जानेवारी आला, तर मग मात्र 2 ते 3 महिन्याचा एरियास तुमच्या खात्यामध्ये जमा होईल नंतर. त्यामुळे asha सेविका आणि अंगणवाडी सेविकांसाठी हे जो पुढचे आता 8-10 दिवसाचा काळ आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आणि 8-10 दिवसामध्ये नेमक्या काय घडामोडी होतात ते आम्ही तुम्हाला सांगणार आहोत गुरुजन चॅनलवरती. त्यामुळं तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी asha सेविका, अंगणवाडी सेविका यांच्यासोबत ही माहिती पोहोचवा, कारण की त्यांनासुद्धा ही माहिती मिळणं गरजेचं आहे. नाहीतर अनेक यूट्यूब चॅनलवरती असं दाखवत आहे, झालं उद्या शपथविधी घेतला, परवा दिवशी पगार वाढ होणार, असं नसते होत. शासनाला असा निधी जर वितरित करता आला असता तर कोणाला कितीही पैसे दिले गेले असते, परंतु त्याला एक प्रोसिजर असते, प्रोटोकॉल असतो, एक प्रक्रिया असते, विविध विभागांची मान्यता घ्यावी लागते आणि मग नंतर तो विषय शेवटी जातो. त्याच्यामुळं या विषयासंदर्भामध्ये अत्यंत बारकावे आम्ही वस्तुनिष्ठपणे, खऱ्याखुऱ्यापणे, पारदर्शकपणे, गांभीर्यानं तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. या संदर्भामध्ये काही अभिप्राय असतील, सूचना असतील, तुमची काही मतं असतील, तुमच्याकडे काही माहिती असेल तीसुद्धा आमच्यासोबत शेअर करा. आम्ही आपल्या सर्व दर्शकांसोबत, आपल्या सर्व asha सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांच्यापर्यंत खरीखुरी माहिती पोहोचली पाहिजे याच्यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करू. तुम्हाला जर आमचे प्रयत्न योग्य वाटत असतील तर निश्चित आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. काही चुकीचं वाटत असेल, काही अयोग्य वाटत असेल तर निश्चित ते सुद्धा आम्हाला सांगा, आम्ही त्यावरती सुधार करू. परंतु जोपर्यंत आपल्या खात्यामध्ये पगार येणार नाही, asha सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांना त्यांच्या हक्काचा न्याय मिळणार नाही, ते करत असलेल्या प्रयत्नांचा मोबदला मिळणार नाही, तोपर्यंत निश्चितपणाने शासनाकडे संविधानिक पद्धतीनं आणि अत्यंत त्यांच्याशी समन्वय साधून आपण हा पगारवाढीचा विषय या ठिकाणी लावून ठेवणार आहोत. खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद.